दररोज दोन अंजीर खाण्याचे हे चमत्कारिक फायदे ऐकून आश्चर्यचकित व्हाल. मित्रांनो, आपले शरीर तंदुरुस्त व मजबूत ठेवण्यासाठी आपण वेगवेगळे पदार्थ सेवन करत असतो. काजू, बदाम, पिस्ता हे सगळे पदार्थ खाल्ल्याने आपल्या शरीराला पोषक तत्व प्राप्त होत असतात. या ड्रायफ्रूटचा समावेश आपल्या आहारामध्ये नेहमी करायला हवा असे अनेकजण आपल्याला सल्ले देत असतात. म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत दररोज दोन अंजीर सेवन केल्याने आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होऊ शकतात. मित्रांनो, हे असे फळ आहे जे आपल्या आयुष्यातील असंख्य आजार दूर करते आणि त्याचबरोबर हे फळ दिसायला जरी लहान असले तरी या फळाच्या अंगी असे विशाल गुणधर्म आहेत जे आपल्या शरीरातील असंख्य आजार मुळापासून नष्ट करत असतात आणि या फळाला पोषक तत्वांचा भंडार म्हणून सुद्धा ओळखले जाते. मित्रांनो, अंजीर हे फळ आपल्याला हंगामानुसार खायला मिळत असते, परंतु हे फळ सहज उपलब्ध होत असलं तरी आपण अनेकदा या फळाकडे दुर्लक्ष करत असतो. हे असे फळ आहे जे एक फळ म्हणून सुद्धा खाल्ले जाते व एक ड्रायफ्रूट सुकामेवा म्हणून सुद्धा खाल्ले जाते. आयुर्वेदिक शास्त्रामध्ये अंजीर या फळाला खूपच जुने फळ मानले गेलेले आहे. त्याचबरोबर अंजीरमध्ये असे औषधी गुणधर्म आहेत जे मानवाच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जातात. मित्रांनो, अनेकदा आपण आपलं वाढलेलं वजन कमी करण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न करत असतो, परंतु काही अंजीर खाल्ले तर आपले वजन कमी होऊ शकते. तुमच्या शरीरामध्ये रक्ताचे प्रमाण कमी असेल आणि ॲनिमिया झाला असेल तर अशा वेळीसुद्धा अंजीर अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतात. अंजीर हे फळ दिसायला जरी लहान असलं तरी त्याचा उपयोग आपल्या शरीराला खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. हे फळ दिसायला लालसर रंगाचे असते आणि आतून खूप साऱ्या बिया आपल्याला पाहायला मिळतात. हे फळ चवीला तुरट गोड असते. या फळांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पोषक तत्व उपलब्ध असतात. अंजीरमध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह भरपूर प्रमाणात उपलब्ध असते आणि त्याचबरोबर व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए सुद्धा उपलब्ध असते. पुरुषांमध्ये जर कोणत्याही शारीरिक दुर्बलता असेल तर अशा वेळी आपण रात्री झोपताना दोन अंजीर पाण्यामध्ये भिजून सकाळी उपाशीपोटी खाल्ले तर पुरुषांच्या सर्व समस्या पूर्णपणे दूर होऊन जातात आणि पुरुषांच्या शरीरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ताकद निर्माण होते. आणि त्याचबरोबर अंजीर फळाला ऊर्जेचा स्रोत म्हणून सुद्धा पाहिले जाते. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोह व हिमोग्लोबिन उपलब्ध असते आणि यामुळे आपले रक्तसुद्धा शुद्ध होण्यास आपल्याला मदत होते. आपल्यापैकी अनेक जण चेहरा टवटवीत बनवण्यासाठी वेगवेगळे उत्पादनाचा वापर करत असतात. त्याचबरोबर चेहऱ्यावर काळे डाग, सुरकुत्या सुद्धा आपल्या चेहऱ्यावर निर्माण होत असतात. जर तुमच्या चेहऱ्यावर सुद्धा सुरकुत्या निर्माण झाल्या असेल तर तुम्हाला तुमच्या आहारामध्ये अंजीरचा समावेश करणे गरजेचे आहे, कारण की अंजीरमध्ये पोषक घटक भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असतात आणि त्यामुळे तुमची त्वचा नेहमी तजेलदार व टवटवीत दिसते. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चेहऱ्यावरील सुरकुत्यावर काळे डाग दूर करण्यासाठी अंजीरची पेस्ट बनवून बदामाच्या तेलामध्ये ही पेस्ट टाकून त्याने आपल्या चेहऱ्याला हलका मसाज केला व स्क्रबिंग तयार केलं तर त्यामुळे सुद्धा तुमच्या चेहऱ्यावरील काळे डाग, सुरकुत्या दूर होऊ शकते. जर तुमच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता असेल तर त्यामुळे वारंवार अशक्तपणा येत असेल तर अशा वेळी दिवसभरातून 2 वेळा अंजीर खाल्ल्याने तुमच्या शरीरातील रक्ताची कमतरता भरून निघते, कारण की अंजीरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये हिमोग्लोबिन, लोह, झिंक उपलब्ध असते. मित्रांनो, ज्याप्रमाणे अंजीर खाण्याचे आपल्या शरीराला फायदे होतात त्याचप्रमाणे अतिप्रमाणामध्ये अंजीर खाल्ल्याने आपल्या शरीराला घातकसुद्धा ठरू शकते, कारण की अंजीर हे उष्णता प्रदान करणारे फळ आहे आणि या फळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये उष्णता असते. म्हणूनच हे फळ अनेकदा रात्री भिजवून सकाळी उपाशीपोटी खाण्याचा सल्ला दिला जातो. जर आपण असेच अंजीर फळ खाल्ले तर यामुळे तुमच्या शरीरामध्ये उष्णता निर्माण होऊ शकते आणि त्यामुळे तुम्हाला अनेक आजारसुद्धा होऊ शकतात. म्हणून अंजीर खाताना आपल्याला विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, आपण जर दररोज 2 अंजीर सेवन केले तर आपल्याला व्हिडिओमध्ये सांगितलेले सर्व फायदे आपल्याला होऊ शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.